नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे आहात. आम्ही सुद्धा बरे आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ करायचा मुद्दा म्हणजे का हे असलं सोंग घेतलंय आणि इथं चाललाय नाश्ता, चहा पाणी नाश्ता मस्तपैकी चाललाय.
बघा माझ्याकडे दूध आहे.
हा का इथं काय आहे तिथं दूध. अरे तू काय खाती बघू?
बघा दूध कसं गाईचं.
हां, अरे चहा टोस खाती, चहा टोस खाती.
असे व्हिडिओ नको सांग. काय ते
ह्यांचं बघा इथं कसं चालायचं, कसं चपात्या दान काय कसं आहे.
एक सुद्धा खाऊ वाटत नाही.
हां आणि हा का जयदीपने मास्क घातलाय.
अहो, काय ते साहेब कसं
जयदीप घाल बरं मास्क, टोपी दाखव.
थांबा.
हा घाल, कसं घालायचं. तर मित्रांनो उद्याच्याला आरोहीचा आणि आरो तुझं नाव काय, आयुषचा, आरोहीचा आणि आयुषचा उद्याच्याला शाळेमध्ये डान्स आहे.
आय.
अनुचा
तर अनुजचा पण आहे.
हळदी तुमचंय.
अनुज तुझा कोणता डान्स आहे?
मोरया गणपती गणपती
मोरया.
हा
गणपती झालाय त्याला.
मोरया.
होय. आणि चिव तुझा?
गणपती.
दाखवायला.
माझा.
हा चिवचा, चिवचा पण डान्स आहे, आरोहीचा पण आहे.
शाळेत आमच्या हळदी तुमचंय.
हा हा हा
डान्स बघायला या ना ती.
हळदी तुंतू, हळदी तुंतू. आरोहीच्या शाळेत हळदी तुंतू, हळदी तुंतू. तुम्ही सगळ्यांनी जावा हळदी तुंताला, बोलता सगळ्यांनी.
पप्पा, आता माझ्या माझ्या
हा
गॅदरिंग आहे गॅदरिंग.
डोळ्यातच नाही दिसत आहे.
तर बघा हळदी तुंतू थालेत. आणि हा बाई हे तर पिल्या तू इकडे मला मला नीट सांगा हो का, पिल्याचा कोणता डान्स आहे?
काय मी उघडत जाऊ का मग?
छोटा बच्चा.
छोटा बच्चा जान समज कर. हा हा ही कुठं तुझा कोणता डान्स आहे चिव?
गुलाबी साडी.
गुलाबी तुलाबी दुलाबी थाली, जुलाबी साडी जुलाबी. आणि तुझा कोणता आहे रे?
मला माझे सामे,
दाजी असलं
मोरया रे
माझे
पाखरू.
बाप्पा मोरया.
सामे,
हा अनुजचा आहे मोर्या बाप्पा मोर्या. अनुज गणपती झालाय, पण गणपती नाही पण ती कृष्ण दिसतोय.
माझे माझे सामे, माझे सामे, सामे, सामे.
हा स्वामी झुकेगा नाही साला. जयदीप तुझा कोणता डान्स आहे शाळेमध्ये?
त्याचा डान्स तुझा.
कोणता आहे?
ती बाबूराव.
जयदीपचा डान्स आहे कोरोना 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 कोरोना. बघा मास्क बिस लावलंय. हा
या नटीनं मारली मिठी मला
हॅलो, बाबुराव बोलतो
हा
नटीनं मारली मिठी.
असलाय.
कोणता आहे?
हॅलो, मी बाबुराव बोलतोय तसला.
हा हॅलो बाबूराव बोलतोय. शाळेचा आवरा चला लवकर. तर आमच्या मुलांचा तुम्ही डान्स बघायला किती वाजता डान्स आहे मला सांगा, किती वाजता डान्स आहे?
साडेतीन साडेतीन वाजता येड्या.
पाच मिनिटं.
दुपारी साडेतीन वाजता, तीस तारीख. आणि तुम्ही आवरून बिवरून जा पटकन, तीन वाजता तिथनं निघायचं.
भैया, सांग त्याला आत्यासोबत यायचं नाही.
हा
पाणी भेटतं मला, नाकात पाणी गेलं.
आत्यांना म्हणायचं चला डान्स बघायला.
ए मम्मी.
हा आता चला म्हणायचं जाता तुम्ही बी म्हणा.
तसं नाही. आता डान्स बघायला नाही बा.
बरोबर. अय्यो कसलं वरडते देवा.
आता त्या दुसऱ्या मैत्रिणीचा हळदी तुमचूला.
होय, आत्यांच्या मैत्रिणीच्या शाळेत.
आत्यांच्या दुसऱ्या मैत्रिणीकडे हळदी तुंताला जायचंय का नाही ग चिव?
काका, काका, काका,
कुठं जायचंय? हा
अरे आज दाजी कामाला गेले तर मला काय मला आम्हालाच यावं लागलं.
आपल्याकडे गणपती आले ना, आपण तिथं गणपती बसवायचे. तुम्ही
हा
आम्हीच येणार आता.
जावा मग मुलांना आणायला जावा मस्तपैकी. आणि मी शाळेत उद्याच्याला
आता अजून खायला पण घेऊन या.
होय.
खायला नाही. उद्याच्याला मी कामाला जाणार आहे. तुम्ही न उद्या सकाळी शाळा नसेल तुमची. उद्या सकाळी शाळा नाही, उद्या दुपारी साडेतीन वाजता जायचं आणि हे करायचं.
नाही.
काय पिल्या?
डान्स.
हां. आणि आज पिलाचे कपडे आज ड्रेस शा ह्याची डान्सची धुवून ठेवली, आपली नवीन आणलेली आहे, नीट व्यवस्थित ठेवा. आणि ओढणी त्याला नवीन आणू आणि चिवला पण नवीन फ्रॉक आता संध्याकाळ आणायची, चिवची राहिल्या तर आणायची.
आज नात्याच्या घरापाशी ना आली ती ड्रेस, ती गुलाबी.
काय काय काय
गुलाबी कसला आला? इथं बघायला
थवर नात्याच्या घालापती दुलाबी दलित आलाय. हा अरे बोलते.
शर्ट इथं बघायला आलो तिथं
हा थवर नात्याचा सुवर्ण आत्याच्या घरापाशी गुलाबी ड्रेस आला विकायला.
मम्मी चमचा. काका, आज आम्ही आईस्क्रीम खाल्ली.
ऍक्च्युली काय आहे, तिला आहे ना नवीन ड्रेस पाहिजे ना.
काका.
ड्रे हा थांब रे सांगू दे. ड्रे डान्ससाठी गुलाबी फ्रॉक सांगितली तर ती म्हणते की सुवर्ण आत्याच्या घरापाशी दुकानामध्ये नवीन फ्रॉक आलाय.
हा बाई.
हा.
बोल तुझं काय?
आम्ही आज आईस्क्रीम खाल्लेली आणि
आईस्क्रीम खायची नाही, खोकला लागतोय, सर्दी होती. मी औषध आणून मरा मरायला लागलोय मी औषध आणून आणून.
दहा रुपयाचं खाते, दहा रुपयाची
शाळेत खाल्ली एक, शाळेत खाल्ली एक,
मरायला मारायचं मी जातो.
ए आईस्क्रीम चालू नको ग.
घरी.
नाही बाबा,
आम्ही एक शाळेत खाल्ली, घरी खाल्ली.
एकानं खवळ काढलं की दुसऱ्या पण
मम्मीच म्हणते.
हा
आणि
आईस्क्रीम घ्यायची का आईस्क्रीम?
आपल्या देवा दाखवा ना, आपल्या देवाला दाखवा, आपला देव, आपला देव दाखवा
कॅडबरी खाल्ली का? अरे वा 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 वा, कॅडबरी खाल्ली बघा.
नाही, त्याने पण आईस्क्रीमच खाल्ली.
ना, देव दाखवा. आम्ही देवपूजा केली, दाखवा.
नाही, त्याला का आईस्क्रीम आणली काल, काय काय खायला आणलं होतं
कधी केली?
अन्न पडल्यावर.
होय, तिथं बघून बोलायचं.
का?
कधी?
बोल. अंडा पडल्यावर.
अंतर पडल्यावर.
हा.
होय.
पप्पा आता
हा तू टोस खाना, एक तरी टोस खाल्लीस का तू आतापर्यंत अजून?
हे नऊ वाजले तर कधी आवरायचं?
हा
मग दूध
दूध.
एक तरी टोस खाल्लीस का?
दूध.
त्या आधी चहा पी.
शाळेत जायचंय.
जाऊ पहिलं पहिलं.
मग
अरे खात नाही पण नुसतं अरे वेळतात तिथं.
मी नुसतं झालं बाबा.
शंभू कसा नाचणार आहे?
शंभूचा कोणता डान्स आहे?
तेच आहे. सगळ्यांना एकच आहे.
सगळे मुलं आहेत का डान्समध्ये?
हो, सगळ्यांना हा.
एक टू झेड.
छोटा बच्चा.
मोठा गट, छोटा गट, फक्त मुलांना वेगळं दिलं असेल, मुलींना वेगळं दिलं असेल.
काय
त्याच्यासोबत चालला का? असं वेगळं वेगळं
कुठं चालला पिल्या?
नाही, कुठं नाही.
ग्रुप केलेला.
काय झालं इकडे?
तर मित्रांनो, मुलांचा आमचा डान्स आहे, तुम्ही बघायला या.
पिलं उलटा शामिल पाहिजे शाळेत.
जे जवळ असतील आमच्या घरापाशी आणि जे आमचे सबस्क्रायबर असतील, ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात, त्यांनी आमच्या आरोहीच्या जयदीप, आरोही, अनुज, आयुषचा डान्स पाहायला या तुम्ही शाळेमध्ये दुपारी साडेतीन वाजता. तुम्ही दोघे बी नीट जावा. काय आता जाचाल गाबाळ्यागत.
हा.
काय तिले गाबाळी.
टीव्हीच्या आतमध्ये टीव्ही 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 आहे का?
हां
टीव्हीच्या आतमध्ये आतमध्ये दुसरं अजून येईल.
काय म्हणले?
बया,
टीव्हीच्या आतमध्ये दुसरं अजून येईल.
वेगळंच बोलत बसते.
टीव्हीच्या आतमध्ये घुसत्याला आणि येत्याल. हा तू खा, तुझ्या समोरचं मांडलेलं खा.
आम्हाला आम्हाला कोण दाखवणार आहे टीव्ही?
हम्म पण टाइम लागेल यायला तुम्हाला, पाच साडेपाच सहा वाजतील.
म्हणते टीव्ही दाखव. हा, वाजता
हम्म.
अडीच वाजता जायचं, अडीच
होय, अडीच वाजता एवढ्या लवकर जाऊन
अडीचला तिथं काय गटूळ आहे का अडीचला पावणे
पावणे तीन अडीच.
तिथं काय झाडून काढायला जायचं?
साडेतीनचा टाइम दिला.
साडेतीनला जायचे म्हणल्यावर चारला कार्यक्रम चालू होईल.
मग
कधी कधी सात साडेसात वाजतात.
उशीर होतो.
मग आम्ही आलो तिथं घ्यायला, पोराचा डान्स झाला की गाडीवर आलो घ्यायला की निघायचं यायचं, असं करायचं.
हे लेकरांचं बारक्या झालं की मग येतात.
हम्म.
पप्पा आज तुम्ही सुट्टी घेणार आहे?
मी एकटाच नाही. तू जाय झाल्यावर म्हणलंय.
नाही जायचंय की.
मग तुम्ही मला डान्स बघायला येणार आहे तुम्ही आमचा.
सातवी आठवीचा ठाव मस्त कशाला थांबायचं बाबा एवढ्या लांब
कधी जायचं?
आज नाही डान्स, उद्याच. शिव झालं का तुझं?
आज आज टीचरांना म्हणायचं आम्हाला चांगला डान्स शिकवा.
चहा पी. तुझे नवीन कपडे आणल्यात, इस्त्री करून ठेवा, जी येतंय ती बघा.
लिंबू.
आणि गुलाबी ए गुलाबी फ्रॉक आहे ते हे कर, ओढणी आहे ना गुलाबी, छोटी आहे ना, लय मोठी नाही ना, बरी लय मोठी असते त्याला आली बी नसते.
कमरेला बांधण्यापुरते.
हम्म.
मी नसते घेत बाबा. ए
तुझी कुठं आहे? जयदीपची म्हणते मी. जयदीपला आणले होते कृष्णा बनल्यावर.
नाही, मी माझी जर्सी पण नाही घेणार.
आणि तुझं जर उरक लवकर, शाळेत जायचंय चला.
तुझी नाही म्हणत मी
तर मित्रांनो शाळेत जायचंय आम्हाला. चला आमचा व्हिडिओ आवडल्यास हा बोला.
आज आम्ही आज आम्ही शाळेत गेलो, तुम्हाला आमच्या व्हिडिओ दाखवतो.
हा तर आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल.
आणि आम्ही दुकानात गेलो आम-
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणत लवकर.
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही दुकानात गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
सबस्क्राईब करा.
हा दुकानात आधी सांगू द्या आणि कमेंट करा विसरू नका.
कमेंट करा विसरू नका.
Bye bye
Bye bye.
आज खायला देऊ नका.
bye bye.
आणि तू किती.
जे पाय धर ना.